आज आपण गाजर न किसता आणि घरातल्या अगदी मोजक्या साहित्यात असा चविष्ट असा गाजर हलवा तयार करूया. आज आपण अर्धा किलो गाजराचा हलवा बनवतोय, तोही अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने, कुठलीही झंझट जास्त न करता. तर त्याच्यासाठी मी इथं अर्धा किलो गाजर असं स्वच्छ धुवून साल काढून घेतलेलं आहे, असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. तर आता हे तुकडे आपण मिक्सरला फिरवून घेऊया आणि हे मिक्सर चालू बंद चालू बंद करून आता आपण गाजर बारीक करून घेऊया. तर हे पहा, गाजर मी मिक्सर चालू बंद चालू बंद करून असा बारीक करून घेतलेला आहे. तर अगदी छान असा किस तयार झालेला आहे. तर आता आपण हा एका वाटीनं मोजून घेऊया. किस मी मोजून घेतलेला आहे. तर ही एकच वाटी भरलेली आहे मोठी. तर एक वाटी किस घेतला तर अर्धी वाटी साखर घ्यायची. अगदी प्रमाण बरोबर होतं. आणि तुम्हाला थोडंसं जास्त गोड हवं असेल तर आणखी थोडीशी एखादा चमचा वाढवायची. तर आता आपण हलवा बनवायला सुरुवात करूया. आता कढई तापत ठेवलेली आहे. तर आता तूपही गरम झालेलं आहे. तर तुपात 7 ते 8 काजू आणि 7 ते 8 बदाम मी असे कापून घेतलेले आहेत. तर ते सुरुवातीला फ्राय करून घेऊया. आता काजू बदामही थोडेसे फ्राय झालेले आहेत. तर आता आपण हे काढून घेऊया. आता काजू बदामही काढून झालेले आहेत. तर याच्यात घालूया आपण हा गाजराचा किस. तर तूप तुम्ही तुमच्या आवडीवर कमी जास्त करू शकता. आणि असं मस्तपैकी तुपावर गाजर असं फ्राय करून घेऊया. आणि गॅस तुमच्या आवश्यकतेनुसार कमी जास्त ठेवायचा. आणि याला मी मध्यम गॅसवर आता 4 ते 5 मिनिट असं फ्राय करून घेणार आहे. आणि गाजर मी छान असं 3 ते 4 मिनिट परतून घेतलेला आहे. तर पहा, गाजराचा पूर्णतः रंग असा चेंज झालेला आहे, तर केशरी झालेला आहे आणि गाजरातलं पूर्णतः पाणीही सुकलेलं आहे. तर आता आपण याच्यात घालूया साखर. आणि साखर घातल्यानंतर मग गॅस कमी करायचा आणि साखर वितळून घ्यायची. तर साखर घातल्यानंतर पहा, गाजराला असं पाणी सुटलेलं आहे. तर आता मध्यम गॅस करायचा आणि थोडंसं साखरेचं पाणी सुकेपर्यंत आपण असं गाजर शिजवून घ्यायचं. तर आता 3 ते 4 मिनिट मी मध्यम गॅसवरच गाजर हलवा असा शिजत ठेवलेला, झाकण वगैरे ठेवलेलं नाही. तर छान असं गाजरही मस्त शिजलेलं आहे. तर याच्यात घालूया आपण काजू आणि बदाम. आणि काजू बदाम घातल्यानंतर याच्यात थोडीशी वेलची जायफळची पूड आहे, ती थोडीशी वेलची जायफळची पूड घालायची.
आणि मिक्स करून घ्यायचा. वेलची जायफळाची पूडही मिक्स केलेली आहे आणि एखादा मिनिटभर असं गॅसवर परतून घ्यायचं आणि आता आपण गॅस बंद करूया. तर आपला गाजर हलवा अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने गावच्या पद्धतीने तयार झालेला आहे. अगदी छान लागतो आणि हा गाजर हलवा खाण्याच्या वेळेला थोडंसं दूध घालून खायचा, अगदी मस्त. आणि असा गाजर हलवा जर तुम्ही केला तर 2 ते 3 दिवस बिना फ्रीजशिवाय टिकतो. तर आता आपला गाजर हलवा खाण्यासाठी तयार झालेला आहे. आणि गाजर न किसता झटपट रेसिपी अशी माझ्या पद्धतीने एकदा गाजर हलवा नक्की करून पहा. आणि आजची गाजर हलव्याची रेसिपी जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.